पोरं मामाच्या गावाला सुट्टीला जातात, खरं मामाच आमच्या गावाला सुट्टीला, मग काय सुट्टीच नाही की. मामाचं चला म्हणालो भोगावती नदीला मस्तपैकी पाणी उड्या. मामा म्हणाला चल की जाऊया, मग प्रथमेश आणि ओंकार पण संकटच की. त्यात मामा म्हणाला मला पोहत्याला लक्षात येणार नाही, लय वर्षापूर्वी पोहलेलो मी. तोवर आमच्या मित्रांची प्रशांत माळ्यांची कन्या पियू मोबाईल बघतच लोकांचं पोहत्याला आनंद बघत बसली. पियूला चल म्हणतो तर पियू नुसतं हसायला आली. हे आमचं शुभ्या आणि शुभ्याचं गँग. कबराचा त्रास व्हायला म्हणून पोहायला सांगितले डॉक्टरनं, म्हणून कधी चुकवत नाही. आंघोळ झाल्यावर नंदीची पूजा, शंकराच्या पिंडीची, श्री दत्तात्रयांची पूजा हा नित्यनियम. मे महिन्याच्या सुट्टीत पोरं सुट्टी देत नाहीत, तुफान गर्दी. परिसर सुद्धा एक नंबर. नदीचं गार पाणी, पिंपळाच्या झाडाची हिरवीगारपणा आणि खाली सावली, नजारा काही औरच असतोय. आमच्या मामासने पोहायचं आठवना म्हणून मामासने पायरीवर बसले आणि इथं साबण लावून आंघोळ करा म्हणालो. मामाला जास्त पोहायचं नसल्यामुळे आज जाऊ नका म्हणालो, कारण आमचं वजन 85 आणि मामाचं 115, म्हणजे आज जर गेला तर दोघांसनीच आवरणार नाही. आणि एवढी वजनदार माणसं आत असल्यावर वाचवाय कोण येणार, म्हणून मामानं कट्ट्यावर बसूनच आंघोळ करून टाकली. खरोखर नदीचा परिसर एक नंबर खतरनाक असतो, सावली, नदीचं गार पाणी. मित्रांनो, तुमच्या गावात पण नदी असली तर खरोखर आनंद घ्या. ह्यो आनंद ह्या वयातच, कारण म्हातारपणी काठी असते, काठी घेऊन पोहायला येत नाही. नदीवर पाणी ढीग, त्यामुळे साबणाचा फेस पण जोरात आणि धुणं पण चकचकीत धुवून निघते, त्यामुळे बायका धुणं धुवा असते सगळ्या. त्यात पोरांची मजा म्हटल्यावर सगळं सांगण्याजोगं काम नाही. डायरेक्ट घ्यायचं आणि उचलून टाकायचं, ह्याला एकाला घ्यायचं बाहेर उचलून टाकायचं, असं काम आहे. तोवर पोरं म्हणाल सुळकी उडी मारणार आहेत. मी म्हणालो मग मारा की, 1 2 साडेमाडे 3 म्हटल्यावर सुटलीत की लोक. एका कडन सगळे उड्या मारायला की, कोण सुळकी मारते तर कोण वरच्यावर उडी मारते. नदी पोरासनं लय आनंद, कारण घरात उड्या मारा मिळणार नाहीत म्हटल्यावर नदी पाहिजे तेवढ्या उड्या मारावं. भोगावती नदीचं पाणी एकदम स्वच्छ. जरा कारखाना जरा चालू असला की प्रॉब्लेम येतोय, तर कारखाना बंद झाला की एकदम स्वच्छ पाणी येतं. त्यात आमच्या श्रीच्याची मैत्रीण शुभ्रा पोहायला आलती, त्यामुळे मी जरा थांबलो, जरा त्यावर खेळतच बसलो. शुभ्रान पण खूप मजा केली. आपल्या गावात पण झाशीच्या राण्या घडायलाच पाहिजे म्हणून मी जवळजवळ सगळ्या मुलींची तरी चित्र टिपले सगळे. आमच्या मित्राची मुलगीसुद्धा ईश्वरी आली होती आणि तीसुद्धा बरीच पोहली. आमचं मित्र म्हणाला जरा आमचं पोहत्याला जरा शूटिंग कर की. मी म्हणालो पोह की मग करूया की शूटिंग म्हणालो. ती पण पोहला जास्त आणि ईश्वरी पण पोहली. ईश्वरी पोहत पोहत बाहेर आली. पाणी स्वच्छ आणि निखळ होतं, त्यामुळे आंघोळ करायला पूर्ण लोकांनी मजा आली. लोक फेस काढायला सुद्धा सुट्टी देणार, नुसता फेस काढायला. आपण जे आपण फेस काढून आपल्या पोरासनी पण फेस लावायला, पोराच्या डोळ्यात फेस गेला तेच राहिले. पोरग्यानं बोंबलायचं म्हटल्यावर हाताला पण फेस, काय आता डोसक्या फिरायचं काम झालं की पोरग्याचं. मग बाबा नेला आणि पाण्यात बुचकळलं की त्याला. सुट्टीचा आनंद म्हणजे एप्रिल मे महिन्यात शाळेतील परीक्षा संपल्या की निकाल काय पण लागू दे, वेध फक्त नदीच्या पाणवठ्यावर पोहायला जायचं.
मामाच्या गावाला जाणारी पोरंसुद्धा विहीर, नदी पोहायला शिकवण्यासाठी पोहण्याचा आनंद लुटण्यात जातात आणि मामाला पण बुडवायला जातात. म्हणजे पाण्यात नव्हं. कोल्हापूर जिल्हा पाणीदार आणि त्यात करवीर नगरीत हसुर दुमाला या गावात पोरांसाठी कुठे ट्रेनिंग लावायची गरज नाही, आपोआप शिकतात. उन्हाळी सुट्टीत सायकल शिकायची असू दे, पोहायला शिकायचं असू दे, झाडावर चढून जांभूळ आणि आंबं काढायचं असू दे, सगळी शिकतात. पोराशी शिकवायची काय गरज नसते. कॅम्प्युटर जग आले तर सुट्टीचा आनंद पण काय वेगळाच म्हणायचा. अशा दृश्यातून सुखद अनुभव बालपणीचा डोळ्यासमोर उभारल्याच्या वाचून राहत नाही. मग तुकाराम महाराज पण सांगून गेले, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेच रवा. या अभंगाची आठवण 100% येतेच. असंच सगळं दृश्य आज मे महिन्यात हसुर दुमाला येथील घाटावर टिपलेलं चित्र आहे. मुलामुलांनी लय आनंद घेतला या नदीचा. त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर मामा म्हणाला 108 माळाचा जप करायचा आहे स्वामी समर्थ मंदिरात. मी म्हणालो चला जाऊया आणि मामाने जप सुरू केला. हा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला ते मी कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो.